भर डोळे उघडे राहतात, झोप येत नाही. हा साधा स्ट्रेस नाही आहे. कधी कधी हा सिरियस हेल्थ सिग्नल असू शकतो. सामान्यतः कारणं म्हणजे स्ट्रेस, मोबाईलचा वापर, कॅफिन, अल्कोहोल आणि अनियमित झोपण्याचं स्केड्यूल शेड्यूल. सगळ्यात पहिलं स्क्रीन टाईम कमी करा आणि रात्री कॉफी अवॉइड करा. पण बऱ्याच लोकांना हे माहितीच नाही आहे की झोप न लागणे हे depression, anxiety, thyroid problems किंवा स्लीप ॲपनियामुळं असू शकतं. स्लीप ॲपनिया म्हणजे घोरणाऱ्या लोकांमध्ये रात्री झोपेमध्ये श्वास पूर्णपणे बंद होतो. त्यामुळे तुम्हाला जर रेग्युलर इन्सोमनिया असेल तर नक्की डॉक्टरांना भेटा. आता तुम्ही घरगुती काय उपाय करू शकता? तर झोपेचं एक रुटीन बनवा आणि एकाच वेळी झोपा, म्हणजे शरीराला सवय लागते. रात्री हेवी मील टाळा, हळद टाकून गरम दूध आणि मेडिटेशन ट्राय करा. लाईफस्टाईल बदलणं इम्पॉर्टंट. आता वॉर्निंग साईन्स. जर इन्सोमनिया तीन आठवड्यांपेक्षा जास्त असेल, सोबत मूड बदलतोय, छातीमध्ये दुखतंय, दिवसा पेंग येतोय, तर लगेच डॉक्टरकडे जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्लीपिंग पिल स्वतःहून घेऊ नका. चुकीच्या वापराने नुकसानच जास्त होतं. चॅनलला सबस्क्राईब करा.